प्रयुक्त लोकार्थ, लोकमानसाचा ठाव घेणाऱ्या वर्तमान भूतकाळाचा आढावा, सोबत भविष्याचा शास्त्रीय वेध.
मंडळी, आपण पिंपळनेर गणपतीचे या ठिकाणी आहोत. आशापूरक गणपती या ठिकाणी आहे आणि खूप आध्यात्मिक आणि जागृत देवस्थान असलेला या ठिकाणी हे गणपतीचे पिंपळनेर असंही म्हटलं जातं. जाणून घेऊया या ठिकाणच्या लोकांच्या भावना. मामा, 13 तारखेला लोकसभा आहे बीडची, काय सांगाल?
लोकसभाला मतदान करायचं ना.
काय सांगाल उमेदवार?
उमेदवार पंकजाताई मुंडे.
इतरही उमेदवार रिंगणात आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
आम्ही ते इतर बद्दल काही सांगू शकत नाही, पण आमचा रोड केला, 50 वर्षाचा आमचा रोड केला त्यांनी पाचगाव मार्गे. आता चालला इकडे आम्हाला गावाला रोड बिड ओके केलं त्यांनी. पंकजाताईला भरघोस मतदान पडेल पिंपळनेरमधून.
बाबा, तुम्ही काय सांगाल?
पंकजाताईच.
पंकजाताई यांचं मत आहे. इकडं दुसरेही काही सिनियर मंडळी आहेत, काय सांगाल तुम्ही?
काही नाही, पंकजाताईलाच निवडून.
तुम्ही?
आम्हाला नाही काय समजा आम्ही.
या ठिकाणी काही तरुणही आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगणार दादा, 13 तारखेला मतदान आहे, आपण एक युवा कार्यकर्ते आहात, युवा आहात आणि काय सांगाल एकूणच?
कसं असतं, मतदान करायचा अधिकार प्रत्येकाला आपला संघ आपल्या संविधानामध्ये दिलेला आहे. तर त्याचा चांगला अंमलबजावणी करणं काम हे सुजाण नागरिकांनी, सुशिक्षित लोकांनी विचार करून मतदान करायला पाहिजे की संसदेत आपल्याला कसा, लोकशाही आपल्याला कशी टिकवायची, कसा आपला संसदेत माणूस अभ्यासू लागतो, सगळ्या गोष्टी लागत आहेत. नुसतं कुणीही काही करून चालत नसतं. त्याच्यामुळं जेवढा हुशार उमेदवार असेल तेवढ्याला लोकांनी बघणे गरजेचं आहे आणि विचार करून मतदान करणे गरजेचं आहे.
तुमच्या दृष्टीने आता ही जी तिरंगी लढत होती यात हुशार आणि कोणता उमेदवार असू शकतो?
हुशार आणि अभ्यासू तर सरासरी तर आम्हाला ताईसाहेबांमध्ये दिसतं, कारण की कसं असतं, त्यांना इथून मागचा पण अनुभव आहे, पालकमंत्री राहिलेले आहेत, त्यावेळेस त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे, जबाबदारीपणे काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तर आम्हाला ताईसाहेबावर पूर्णपणे विश्वास आहे.
आत्ता तुमच्या ग्रामस्थाने सांगितलं एक मोठा रस्ता या ठिकाणी झालेला आहे. पिंपळनेरच्या दृष्टीने विकासासाठी काय आणखी अपेक्षित आहे तुम्हाला जर येणाऱ्या उमेदवाराकडून?
येणाऱ्या उमेदवाराकडून हेच अपेक्षा आहे की शेतकऱ्यांसाठी थोडंसं लक्ष केंद्रित करून त्यांचा पाण्याचा काहीतरी तोडगा तोडण्याचा त्यांनी एक प्रयत्न करावा, एवढंच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
एका केंद्रामध्ये हुशार आणि अभ्यासू नेतृत्व असावं, सक्षम नेतृत्व असावं असं युवा कार्यकर्त्यांचा अभिप्राय आहे. काय सांगाल? आपला अभिप्राय एका वाक्यातही नोंदवू शकता. काय सांगाल?
आम्ही ज्यांनी आम्हाला विरोध केला मराठा आरक्षण, त्यांना आम्ही पण विरोध करणार.
एकूणच ठीक आहे, हे आरक्षणाची लढाई आणि आरक्षण मिळावं असं मला वाटतं सगळ्याचंच मत आहे. आरक्षण मिळालं पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे, परंतु आरक्षण आणि निवडणूक कुठंतरी याच्यात काय सांगाल?
आम्हाला जरांगे पाटील जे शब्द देतील त्या शब्दावर आम्ही ठाम आहेत.
मनोजदादा जरांगे जे सांगतील हाच उमेदवार यांचा असेल असा अभिप्राय यांनी दिलेला आहे. अजूनही काही युवक आहेत. दादा, काय सांगाल आपण?
बजरंग बाप्पा सोनवणे, बाकी काही.
या निवडणुकीत लोकशाही मार्गाने निवडणूक आहे आपली, तर याचा लोकशाही मार्गाने सर्वांनीच आपापल्या अधिकारानं हे मतदान करायचे, जेणेकरून जिल्ह्याचा विकास करता येईल. शेतकऱ्याचा प्रश्न, दुष्काळ परिस्थिती, मराठा आरक्षण याच्यावर बघून आम्ही लोकशाहीचा अधिकार आमचा हे करू.
जी तिरंगी लढत आपल्याला जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते, आपण म्हणालात की जिल्ह्याचा विकास जो करेल त्याला आपलं मतदान असेल, तरी एक काय आहे तुमचा कौल काय आहे की या तीन उमेदवारामध्ये तगडी फाईट होतीये, तर कोणता सक्षम उमेदवार आहे जो आपला विकास करू शकतो?
तसं काही सांगू शकत नाही मी. दोन उमेदवार आहेत सक्षम, दोन्हीपैकी होईल कुठलं तरी एक. एक निवडून येणारच आहे, एक पडणारच आहे. लोकशाही मार्गाने आम्ही मतदान करणार आहे.
नक्कीच अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद. 13 तारखेला लोकसभेचं मतदान आहे. काय सांगताल आपण इलेक्शनबद्दल, निवडणूकबद्दल?
ते निवडणूक बद्दल म्हणजे काय सांगा, ज्यांनी
जनतेचा कौल काय आहे तिकड, तुमच्या मतात काय आहे?
आमच्या सर्कलला हे केलं, ज्यांनी आमच्या सर्कलचं हे केलं त्यालाच करूत ना मतदान.
कोणी विकास केला आपल्या सर्कलचा काय सांगता येईल आणि कोणाला मतदान असणार आहे इकडचं?
तर आमच्या सर्कलचा विकास कुणी केला, हे आमच्या गावात किती वेळा आले, तर निवडणुकी टायमाला समजेच गावात येत होतं, पण असं वातावरण खराब असल्यावर कुठं पाणी नसलं, कुणाचं काय झालं, कुणाचा अपघात झालं, त्या टायमाला कुणीच येत नाही ना. हा, असं मानायला इलेक्शनच्या टायमाला समजेच येतात, जेवढे कार्यकर्ते उभे राहतात का तेवढे येते इलेक्शन टायमाला.
कोण असणार आहे विजय उमेदवार यावेळेस अंदाज?
आता हे जे उमेदवार बघू ना कोण असणार, जे आमच्या गावाच्या म्हणजे आमच्या ग्रामसभेच्या आमच्या सर्कलच्या येते जे चांगला माणूस आहे, जे आमचा विकास करतंय ते करू आम्ही.
हो, मान्य आहे मला सगळं, परंतु एक पर्टिक्युलर नाव विचारतो मी कुठल्या पक्षाला किंवा उमेदवार.
आता कुठल्या पक्षावर कुठल्या उमेदवार म्हणजे आता ते तर सांगता येणार नाही, पण जे आता आमचा विकास करतंय, जे आमचे कामं करतंय आणि जे आमच्या विकास करणार आहे आणि जे आमच्यासाठी चांगलं राहणार आहे त्याला आम्ही इजे करू.
ठीक आहे, धन्यवाद.